31 मार्च 2025, वानखेडे स्टेडियमवर एक क्षण घडला, ज्याने क्रिकेटच्या इतिहासाला नवं वळण दिलं. एक 23 वर्षांचा तरुण, ज्याचं नाव काही दिवसांपूर्वी कोणालाच माहीत नव्हतं, त्याने आपल्या पहिल्याच IPL चेंडूवर कोलकाता नाईट रायडर्सचा कर्णधार अजिंक्य रहाणेला धूळ चारली. स्टंप्स हवेत उडाले, प्रेक्षकांचा जल्लोष आकाशाला भिडला आणि एक नाव सर्वांच्या ओठांवर आलं, ashwani kumar. पंजाबच्या एका छोट्या गावातून आलेला हा डावखुरा वेगवान गोलंदाज, ज्याला मुंबई इंडियन्सने फक्त 30 लाखांत खरेदी केलं, आज क्रिकेटच्या जगात आग लावतोय. पहिल्या सामन्यात 4 विकेट्स, एक ऐतिहासिक पदार्पण आणि एक कहाणी जी प्रत्येक स्वप्न पाहणाऱ्याला प्रेरणा देईल. हा मुलगा फक्त खेळाडू नाही, हा आहे स्वप्नांचा विजेता. एक असा तरुण ज्याने मातीतील हिरा असल्याचं सिद्ध केलं आणि IPLच्या आकाशात तारा बनून चमकतोय. मुंबई इंडियन्सचा हा नवा सुपरस्टार, ज्याने पहिल्याच सामन्यात कोलकाताच्या फलंदाजांना धूळ चारली. चला तर मग ऐकूया ही कहाणी, एका स्वप्नाचा, मेहनतीचा आणि विजयाचा प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. झांझेरी मोहाली, एक गाव जिथे सूर्योदयाबरोबर शेतात काम सुरू होतं आणि सूर्यास्तानंतर मुलं गल्लीत क्रिकेट खेळतात. याच गावात 29 ऑगस्ट 2001 रोजी अश्वनी कुमारचा जन्म झाला. एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेला हा मुलगा, त्याचे वडील लहानपणीच गेले आणि आईने मजुरी करत त्याला वाढवलं. घरात पैशाची चणचण होती, पण अश्वनीच्या मनात स्वप्नांची कमतरता कधीच नव्हती. गावातल्या मैदानावर तो जुन्या बॉलने आणि तुटलेल्या बॅटने खेळायचा. त्याचा वेग आणि अचूकता पाहून मित्र म्हणायचे, अश्वनी तुझ्यात आग आहे. पण त्याला माहीत होतं, गावातून बाहेर पडायचं असेल तर काहीतरी असाधारण करावं लागेल. त्याने ठरवलं, क्रिकेटच्या मैदानावर आपली ओळख निर्माण करायची. 2022 मध्ये त्याला पहिली मोठी संधी मिळाली, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीत पंजाबकडून खेळायची. 4 सामन्यांत त्याने 3 विकेट्स घेतल्या. मग आली शेरे पंजाब T20 cup. 6 सामन्यांत 11 विकेट्स. त्याचे यॉर्कर फलंदाजांचं कंबरडं मोडायचे तर बाउन्सर त्यांना थक्क करायचे. आणि इथेच मुंबई इंडियन्सच्या स्काउट्सच्या नजरेत हा मातीतला हिरा चमकला. त्यांनी विचार केला, हा मुलगा आमच्या संघात आला तर इतिहास घडवू शकतो. 2025चा IPL mega लिलाव, कोट्यावधींची बोली लागली होती. स्टार खेळाडूंची नावं हवेत तरंगत होती, पण एका कोपऱ्यात ashwani kumar शांतपणे बसला होता. जिथे कोटींची उधळण होत होती तिथे हा तरुण स्वस्तात गेला. पण अश्वनीला माहीत होतं, त्याचं खरं मूल्य पैशात नाही तर मैदानावर सिद्ध करायचंय.
मुंबई इंडियन्सचा टॅलेंट हंट हा त्याच्यासाठी वरदान ठरला. शेरे पंजाब स्पर्धेत त्याच्या डावखुऱ्या वेगवान गोलंदाजीने सर्वांना प्रभावित केलं. प्रशिक्षक म्हणाले, हा मुलगा डेथ ओव्हर्सचा बादशाह आहे. दबावात हा चमकतो. त्याच्या यॉर्करची अचूकता आणि बाउन्सरचा धाक पाहून मुंबईने त्याला आपल्या ताफ्यात सामील करून घेतलं. लिलावानंतर अश्वनी मुंबईच्या कॅम्पमध्ये दाखल झाला. तिथे त्याला अनेक दिग्गजांचं मार्गदर्शन मिळालं. हार्दिकने त्याला सांगितलं, अश्वनी, तुझ्यात आग आहे, ती मैदानावर दाखव. आणि मग आली ती संधी. IPL 2025चा 12वा सामना. कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध अश्वनीच्या प्लेइंग 11 मध्ये स्थान मिळवलं. आता प्रश्न होता, हा मुलगा दबाव झेलू शकेल का? पण अश्वनीने फक्त दबाव झेलला नाही, तर इतिहास रचला. 31 मार्च 2025, वानखेडे स्टेडियमवर प्रेक्षकांचा जल्लोष आकाशाला भिडला होता. अश्वनीच्या हातात बॉल आला आणि त्याचं हृदय धडधडत होतं. सकाळपासून त्याने फक्त एक केळं खाल्लं होतं. तो घाबरत होता. त्याच्या डोक्यात विचारांचं वादळ होतं. मी हे करू शकेन का? पण कर्णधार हार्दिक पांड्या त्याच्याजवळ आला आणि फक्त एक वाक्य उच्चारलं, अश्वनी, तू पंजाबी आहेस. पंजाबी घाबरत नाहीत तर आग लावतात. आणि खरंच अश्वनीने आग लावली. पहिलं षटक, पहिला चेंडू, समोर अजिंक्य रहाणे, कोलकात्याचा कर्णधार. अश्वनीने आपला रनअप सुरू केला. एक परफेक्ट यॉर्कर आणि स्टम्प्स हवेत उडाले. प्रेक्षकांचा आवाज थांबला आणि मग एकच जल्लोष. पहिल्याच चेंडूवर विकेट. तो मुंबई इंडियन्ससाठी असा पराक्रम करणारा चौथा गोलंदाज ठरला. पण अश्वनी थांबला नाही. दुसऱ्या षटकात त्याने रिंकू सिंगला बाउन्सरवर बाद केलं. मनीष पांडेला यॉर्करने क्लीन बोल्ड केलं आणि मग आला तो मोठा क्षण. आंद्रे रसल, T20चा बादशाह समोर उभा होता. अश्वनीने त्याला एक इनस्विंगर टाकला आणि स्टंप पुन्हा उडाले. 3 षटकात 4 विकेट्स. प्रेक्षकांनी उभं राहून टाळ्या वाजवल्या. हार्दिकने त्याला मिठी मारली आणि अश्वनीच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य होतं. त्याला समजलं होतं, त्याचं स्वप्न सत्यात उतरतंय. त्या सामन्यात मुंबईने 8 विकेट्सने विजय मिळवला आणि Ashwani player of the match ठरला. एक पदार्पण ज्याने IPLच्या पानांवर अश्वनीचं नाव सोन्याने लिहिलं. ashwani kumar म्हणजे फक्त गोलंदाज नाही, तो एक फिनोमेनन आहे. त्याची डावखुरी आग, यॉर्करची अचूकता, बाउन्सरचा धाक आणि दबावात शांत राहण्याची कला हे सगळं त्याला वेगळं बनवतं. तो खालच्या फळीत बॅटिंगही करू शकतो, मोठे शॉट्स खेळू शकतो. त्याच्या या सामन्यात त्याने कोलकात्याच्या मोठ्या फलंदाजांना धूळ चारली. झांझेरी गावात त्याची आई टीव्ही समोर बसून आनंदाश्रूंनी भरली होती. तिच्या मुलाने तिच्या कष्टाचं सोनं केलं होतं. गावातल्या लोकांनी फटाके फोडले आणि अश्वनीचं नाव गावाच्या गल्ली गल्लीत गाजलं.
भारतात डावखुरे वेगवान गोलंदाज दुर्मिळ आहेत. अर्शदीप सिंग नंतर आता अश्वनी हा नवा तारा चमकतोय. जर त्याला योग्य मार्गदर्शन मिळालं तर हा मुलगा फक्त IPLच नाही, तर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्येही आग लावू शकतो. अश्वनीच्या या पदार्पणाने एक गोष्ट सिद्ध केली, स्वप्न कितीही मोठी असली तरी मेहनत आणि संधी मिळाली तर ती सत्यात उतरतात. अश्वनी कुमारची ही कहाणी म्हणजे मेहनतीचा आणि धैर्याचा विजय आहे. एका छोट्या गावातून IPLच्या मोठ्या स्टेजवर येणं आणि पहिल्याच सामन्यात इतिहास रचणं हे सगळं सांगतं की मेहनत आणि आत्मविश्वास असेल तर काहीही अशक्य नाही. तुम्हाला अश्वनीचा हा प्रवास कसा वाटला? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.